आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Ulhasnagar येथील तक्षशिला विद्यालयात महा महिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटी यांच्या वतीने गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी महेंद्र फाउंडेशन कांदिवली आणि विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका सुनंदा अनिल गाडगे व परिवार यांच्या माध्यमातून विद्यालयाला तीन सीटर पंचावन्न बेंचेस दान करण्यात आले. ओ एन जी सीचे माजी अधिकारी सुरेंद्र एस भंडारे, अशोक थोरात तसेच ओ एन जी सीमधील इतर अधिकारी डॉक्टर प्रतीक गरडिया आणि डॉक्टर मेघा खोब्रागडे यांनी विद्यार्थ्यांसाठी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे उपाध्यक्ष डी बी इंगळे साहेब यांनी भूषवले. यावेळी संस्थेचे खजिनदार व्ही टी वानखडे तसेच विद्यालयाच्या प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यालयाच्या माध्यमिक विभाग प्रमुख माधुरी जाधव, प्राथमिक मराठी विभाग प्रमुख भारती देवरे, प्राथमिक इंग्रजी विभाग प्रमुख अस्मिता भालेराव तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वप्नील वाठोडे सर, आपटे सर, आदिनाथ खाडे सर, कार्यालयीन अधीक्षक आखरीकत सवाखडे व आरती मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची निवेदिता किरकिरे मॅडम यांनी उपस्थित दानशूर व्यक्तीप्रती आभार व्यक्त करत कार्यक्रमाचा समारोप केला.
शाळेने जो हा जो उपक्रम अ, आज त्यांनी जो आयोजित केला होता, हा खूपच वा वाखाणण्यासारखा आहे आणि अ, मुलांना आणि पालकांना खरोखरच अ, म्हणजे प्रेरणा देणारा पण आहे. आणि जी मुलं आज अ, प- परिस्थितीने गरीब आहेत, ज्यांचे आई वडील ह्या दुनियामध्ये नाहीत, अशा मुलांना पालकत्व शाळेने स्वीकारलं, शाळेच्या ट्रस्टीने स्वीकारलं आणि खरोखरच त्यांनी ट्रस्टीने आपल्या समाजातील आणि मित्रमंडळीतील ह्या खूप दा दा दाते आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून आज त्यांनी जी काही मेहनत घेतली, त्याचाच हा जो स समोर हा जो कार्यक्रम आपण जो बघतो आहोत, तेच अ, त्यांचं श्रेय आहे. आणि खरोखर ह्या ट्रस्टीने आतापर्यंत जे जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचे वाखाणण्यासारखं आहे आणि मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचं अ, मनापासून अ, त्यांना धन्यवाद पण देतो. असाच कार्यक्रम त्यांनी दरवर्षी राबवावा आणि हे जे होतकरू, जे आज जे समाजामध्ये जे गरीब दिसणारी मुलं उद्या हे दाते म्हणून या शाळेमध्ये पुन्हा येतील अशी मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद शाळेला.
अ, खरोखर सु स्तुत्य उपक्रम आहे. आज अ, तक्षशिला विद्यालयाने जो हा गणवेश वाटप आणि शालेय अ, साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम केला, हा खरोखर अ, वाखाणण्यासारखा आहे आणि ह्यासाठी शाळेतल्या सगळ्या शिक्षकांनी आणि त तमाम अ, ट्रस्टींनी जो काय हे कार्यक्रमाचं आयोजन केलं, हे खरोखर उत्तमरित्या केलं. चांग त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानायला हवे.
नमस्कार. महा महिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटी प्रणित तक्षशिला विद्यालय प्राथमिक मराठी माध्यम, माध्यमिक विभाग तसंच इंग्रजी माध्यम आणि आमच्या ह्या भव्य शाळेतील या सभागृहामध्ये एक अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज साजरा झालेला आहे. आपल्या या परिसरातील, आमच्या शाळेच्या या परिसरातील अनेक विद्यार्थी अतिशय गरजू, गरीब आहेत. अशा या विद्यार्थ्यांना अनेक गोष्टी सवलती नसल्यामुळे, जसं त्यांच्याकडे युनिफॉर्म नाही, वह्या नाहीत किंवा अनेक काही शासकीय श शालेय गोष्टी नसल्यामुळे शाळेत येण्यापासून ते वंचित राहतात, शिक्षणापासून वंचित राहतात. असं होऊ नये याच्यासाठी आमच्या शाळे संस्थेचे पदाधिकारी आणि खास करून व्ही टी वानखेडे साहेब हे सतत प्रयत्नशील असतात. या सर्वांच्याच प्रयत्नातून, शिक्षकांच्या प्रयत्नातून आम्ही सतत विद्यार्थ्यांसाठी काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याचबरोबर त्यांच्या प्रयत्नातून आज आम्हाला अनेक सुंदर असे दानदाते लाभलेले आहेत आणि यांच्या या दानामुळेच आमच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही आज गणवेश घेऊ शकलेलो आहोत, वह्यांचं वाटप केलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे आणि या सर्व दानदात्यांचे मी खूप खूप धन्यवाद करते. त्याचबरोबर आमच्या पालकांना, विद्यार्थ्यांना खूप आनंद झालेला आहे की त्यांच्या काही गरजा पूर्ण झाल्यामुळे ते शाळेपासून वंचित राहणार नाहीत आणि शिक्षणापासून दुरावणार नाहीत. तर यामुळेच ह्या असे सतत कार्यक्रम झाले पाहिजेत. असेच दानदाते आम्हाला मिळाले तर आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना अजून सुविधा मिळतील आणि ते अजून पुढे जाण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. या सर्वांच्याच वतीने मी पुन्हा एकदा दानदात्यांचे खूप खूप आभार मानते.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.